भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीनं सेवा भारती सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या सहयोगानं आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस यांच्या सी एस आर निधीअंतर्गत आज पावशी इथल्या शांतादुर्गा हॉलमध्ये मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं या शिबिराला दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सुमारे एकशे ऐंशी दिव्यांग बांधवांनी याचा लाभ घेतला या दिव्यांग बांधवांना सुमारे पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त किंमत असलेला कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात तसंच कॅपलर मोफत दिला जाणार आहे या मोफत दिव्यांग शिबिराचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि भारतमाता प्रतिमेचं पूजन करून झालं यावेळी व्यासपीठावर मनीष दळवी यांच्यासह भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणेचे विश्वस्त आणि केंद्रप्रमुख विनय खटावकर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह लवू महाडेश्वर सेवाभारती जिल्हाध्यक्ष डॉक्टर गुरुप्रसाद सौदत्ती प्रमुख श्रीकृष्ण शिरोडकर आदी मान्यवर उपस्थित होते उद्घाटन सोहळा सुरू होण्यापूर्वीपासूनच उपस्थित दिव्यांग बांधवांची पायाची आणि हातांची मापं घेण्यात आली या सर्व दिव्यांग बांधवांना एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पुणे इथं होणाऱ्या शिबिरात हे हात आणि पाय बसवले जाणार आहेत त्यासाठी ह्या दिव्यांग बांधवांची पुण्याला जायची यायची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे अठरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता कुडाळ एस टी डेपोकडून चार एस टी बसनं सुमारे दोनशे दिव्यांग बांधव पुण्याला जाणार आहेत त्यांना पुन्हा कुडाळला आणून सोडलं जाणार आहे तसंच येत्या चौदा मे रोजी कुडाळमध्ये दिव्यांग बांधवांसाठी हात बसवण्याचं शिबिर देखील होणार आहे अशी माहिती भारत विकास

तसरा कृत्रिम पाय मोबत देणार आहे आमचं घोष वाक्य आहे जयपूर बुक आता पास फसवा मॉडीला पाय फास्ट जयपूर बुक तुमच्या सगळ्यांकडे परंतु त्याचा टेक्निक झालंय आम्ही फुकट देतो तुम्ही घेऊन दे ठेवता तुमची चूक नाही एखादा करत राहील म्हणून त्याच्यामुळे दोन दोन -दो तीन तीन आहे दिव्यांगांकडे हे जेव्हा आमच्या लक्षात आहोत पाच वर्षापूर्वी आमी, था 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 था। या दिव्यांग बांधवांसाठी जिल्हा बँक सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही जिल्हा बँकचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली हे शिबिर आयोजित करून दिव्यांग बांधवांना मोफत सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी आयोजकांचं कौतुक केलं अशा प्रकारच्या अनेक वेळा प्रश्नांचा आमच्याकडे शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा विद्यजींच्या रुपाने प्राप्त झाली त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो मी खरंच एक महत्त्वाचं पाऊल आपल्या माध्यमातून या ठिकाणी उत्तर आणि आता त्यांनी बोलताना सांगितलं की या यापुढच्या काळामध्ये सुद्धा सातत्याने ही प्रक्रिया चालू राहील आपल्याला पुणे त्या केंद्राच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या या सगळ्या मंडळींना आपण हे सहकार्य करू शकतो त्यामुळे या या माहिती देण्याचं काम सुद्धा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये सातत्याने होत राहावं अशी माझी अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर अर्थात विनेजींनी सांगितल्याप्रमाणे सन्मानिनेश्री शिरोडकर हे या सगळ्या कामाचं तो करते आपल्या सगळ्यांच्या संपर्कात राहते आणि म्हणून या निमित्ताने मी विनयजींना सांगू इच्छितो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही व्यक्तिशाळा आमच्या हातून होणारी जी काही मदत असेल जिल्हा बँक जिल्हा बँकेच्या माध्यमातून जी काही होणारी मदत असेल जसं की आपण आता म्हणाला की चौदा मेच्या दिवशी आपल्याला कॅम्प कदाचित कमी संख्या असेल अजून काही समस्या

पण त्यांनी कशी जास्त करायला आम्हाला वेळ दिला नाही ते निश्चित कार्यक्रमच निश्चित करून आले सात तारीखही होईल चौदा तारीख आहे होईल हे हे होईल हे होईल त्यामुळे फक्त त्यांनी आम्हाला सांगितलं आणि म्हटलं ठीक आहे आपण तो कार्यक्रम करू आणि चांगली संधी करून म्हणजे विनयींनी आम्हाला निर्माण करून दिली त्याबद्दल त्यांनी मी आभार मानतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा काही गोष्टी म्हणून म्हणजे आत्ता ज्यावेळी आत्म एंट्री केली आणि पाहिलं तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता खूप चांगला होता पाटील सर पण म्हणाले खूपच मला खरं वाटलं होते की लोकांचा जो आनंद आहे तो म्हणून परंतु त्यांचे अधिकारी आहे होते त्यांना मीटिंगला बोलत होते तरी ते सांगून राहिलेले होते डॉक्टर पाटीलांचे मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगली आम्हाला सेवा दिली त्याचबरोबर आमचे जे मनील शिंगारे मनिषि यांचा जो उत्साह आहे ना दिव्यांगांसाठी एवढे

तो या कार्यक्रमाला जयेश खाडिलकर बाळकृष्ण परब सद्गुरुदादा राजेंद्र पाटील डॉक्टर संजय निगुडकर अनिल शिंगाडे अनिकेत वालावलकर आदी उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल जोशी यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर गुरुप्रसाद सौदत्ती यांनी केलं या मोफत दिव्यांग शिबिरासाठी जिल्हाभरातून सुमारे दोनशे दिव्यांग बांधव उपस्थित होते नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा